Good morning, Bhagyashri Walekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आहे शिवजयंती, म्हणजे 19 फेब्रुवारी स्पेशल डे. तर सगळी तयारी सुरू करायला लागलेत घरातली पण. चला फोटो वगैरे पुसायचा आहे, हार वगैरे घालायचा आणि नैवेद्य दाखवायचा. चला मग. इथं भाऊजी सकाळी सकाळी शिवाजी महाराजांचा 3D photo असा पाण्याने थोडं कापडाने पुसून घेत होते. मस्त स्वच्छ जागा करत होते, कारण का त्याची पूजा करायची होती आणि घरच्या फुलांची माळ त्याला घालायची होती. आणि तर फायनली शिवाजी महाराजांचा फोटो पुसून रेडी झाला आणि त्याला नैवेद्यही दाखवायचा होता स्पेशल.
साफ करून झालेला आहे आणि आता हार घालायची
किती छान आहे ना आमचा शिवाजी महाराजांचा फोटो.
सुरू आहे.
सगळेच फोटो शिवाजी महाराजांचे एकदम छान आहेत. मग काय, आकू दिदीचं जावळ काढण्यासाठी ती आली होती तर मामाच्या गावी. तर मामा बसून रेडी होता जावळ काढण्यासाठी. आमच्या इकडं काही मोठा विधी नसतो, तर चौकावर बसवतात आणि मामाच्या मांडीवरही बसवतात आणि एक बट कापतात आणि त्यानंतर सगळे केस कापायचे असतात. तर खूप जास्त रडली, माहीत नाही पूर्ण केस काढताना ती किती रडली.
तसं काय नसतंय.
खूप छान जावळ होतं तिला, खूप लांब लांबही झालं होतं, सगळ्यांना खूप आवडायचं. आणि आता ते कट करायचे म्हणून तर ती रडत आहे. लहान बाळांचं खूप अवघड असतं केस कट करेपर्यंत. तर फायनली एक बट कापून झालेली आहे आणि ती अशी जपून ठेवायची, इकडं तिकडं टाकायची नसती, तर ती नदीत सोडायची असती किंवा जमिनीला दान द्यायची असती. इकडं आमचा स्वराज आंघोळीचा राहिला होता, त्याला आंघोळ घालायची होती. तर मामाने असे म्हणून एक एक करून 5 बट कापलेत. परत काही वाटेना, तरीही थोडं थोडं रडू येत. फायनली शिवाजी महाराजांना माळ घालून आणि
ही आमची मयू अशी शाळेला तयार झाली होती. अजून फेटा पण बांधलेलं ना, कुणाकडून बांधलेली?
किट्टूच्या पप्पाकडून.
हां, याच्यात ऍड झाला फेटा. फेटा काढून आली बघ माझ्याकडे ही म्हशी. आणि ह्या आमच्या शिवरायांची पूजा केली आहे. कशी आहे? मस्त आहे ना?
माहेरी मुलगी आलं की असं वातावरण असतं, सगळे जमा होतात आणि गप्पाच रंगतात, मस्तच मज्जाच मज्जा. आणि दोन्ही बाळांची तर मज्जाच मज्जा, खूप सारे आहेत म्हणून. आणि आकू दीदी आपली मामी व्हिडिओ काढते म्हणल्यावर मी का पोज द्यायचे नाहीत असं म्हणून ती छान छान पोज देत होती. तर मस्त दोघांच्या गप्पा रंगल्या होत्या. आणि आकू दीदी काय आईला सोडत नव्हती, तर पूर्ण दिवस तिने आईला सोडलंच नाही. तर माहेरी गेल्यावर आराम करण्याच्या अवघी पूर्ण दिवस लेकरांना घेऊन बसावं लागतं, हे तर नक्की काम करावं लागतं, बाकी नाही केलं तरी. तर मग काय नंतर आकू दिदीच्या आणि मामाच्या छान
आकू उभा राहती बाई, तू उभा राहती.
मी रेडी झाली होती शिव.
चला सगळे रेडी झाले बघा. शिवजयंती सेलिब्रेशन. शिवजयंतीच रेडी होऊन आम्ही आता चाललो दर्शन घेण्यासाठी. दीदी आणि स्वराज पण आहे पाठीमागे. आम्ही आलेलो आहोत. तर इथं आहे मूर्ती.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दरबारात, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दरबारात. जरी प्राण गेला तरी चालेल पण शब्द मोडणार नाही.
चला आता राहिले फक्त भाषण करायचं, हो ना? चकुली तू करणार आहे का? नाही, दीदी करणार आहे बघा. आणि हा आमचा स्वराज.
आले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो स्वराज्याचे तख्त, प्राण देऊनी राखितो स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठेचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठेचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. किनाऱ्याची किंमत समजायला लाटेजवळ जावेच लागते, किनाऱ्याची किंमत समजायला लाटेजवळ जावेच लागते. पाण्याची मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावेच लागते, पाण्याची मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावेच लागते. आणि शिवरायांचे लाख मोलाचे स्वराज्य समजण्यासाठी मराठी व्हावेच लागते, मराठी व्हावेच लागते.
सर्व आवरून घरी आलो. त्यानंतर आकू दीदी आणि तिची मम्मा मज्जा करत होते मस्त. आकू दीदी मामाच्या गावाला आले होते. उंदराला दोन दात आले होते मस्त आणि ते दाखवण्याचा प्रयत्न चालू होता बोलून बोलून. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए शिवकन्या, कोण आहे Shivkanya?
Thank you.
Tu आहे का? आहे का तू? ए.
अरे बापरे, एवढा मोठा जाळ कशाचा दरवाजाबाहेर? तर ते बघितलं तर आमच्या शेजाऱ्यांनी फळ पेटवलेला होता. ऊस गेल्यानंतर पालापाचोळा अशा प्रकारे जाळतात, तर तेच होतं, ते मी कैद केलं. इथं सर्वजण एवढे संध्याकाळी कशाला जमा झाले होते तर सुवर्णाताई आल्या होत्या. त्या सासरहून माहेरी आल्या होत्या मस्त, तर जावळ करण्यासाठी आल्या होत्या. तर सगळे जमा झाले होते, भाऊ लोक पण आले होते आणि मग काय, मग सगळ्यांच्या गप्पाच रंगल्या. टाईम किती गेला ते समजेना नक्की. आणि आत्याही आल्या होत्या.
टाकते की.
मग काय, मज्जाच मज्जा. आणि स्वराजला सगळ्या काकांची भेट होत होती. आणि आजोबा आजोबा तर फेवरेट आहेत, आत्या पण. एवढे सारे बघून आमचा स्वराज एकदम खुश असतो.